विविध मागण्यांसाठी कुरेशी समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा. जनावरांची वाहतूक करत असताना हिंदुवादी संघटनेकडून गोवंश हत्या बंद कायद्याच्या नावाखाली मारहाण केली जात आहे. या घटनेचा निषेध करत अशा समाजकंटकावर बंदी घालण्यात यावी, कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी गेल्या काही दिवसांपासून कुरेशी समाजाने जनावरांच्या खरेदी विक्रीवर बहिष्कार टाकला आहे. यामुळे कोट्यवधी रुपयांची उलाढाल थांबली असून पशु पक्षी शेतकरी देखील अडचणीत आला आहे. याचबरोबर गेल्या आठवड्यात खामगाव शहरामध्ये गाय चोरीच्या संशयावरून एका दलित तरुणाला मारहाण केल्याची घटना उघडकीस आली होती. या आरोपींवर देखील कठोर कारवाई करण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर कुरेशी समाजाच्या वतीने मूकमोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात समाजबांधव सहभागी झाले होते. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत जनावरांची खरेदी विक्री करणार असल्याचा पवित्रा कुरेशी समाजाने घेतला आहे.
मी जाकीर हुसेन कुरेशी, कुरेश कॉन्फरन्सचा कार्याध्यक्ष आहे महाराष्ट्राचा. आज शेतकरी आणि कुरेशी समाजाचा एक हा मोर्चा काढण्यात आला होता. हा जिल्हाधिकारी कार्यालयात आला मोर्चा आणि आमचे प्रमुख मागण्या मागण्या अशी आहे की आमच्या जे गाड्या आहेत जनावरांच्या, त्या गाड्यांना काही संघटनेचे लोक गाड्या अडवतात, ड्रायव्हरला आणि व्यापाऱ्यांना मारहाण करतात. हे खूप मोठा त्रास आहे आम्हाला. आणि आम्ही लीगल क हे जे आहे आमचा व्यवसाय लीगल आहे, काही इलिगल नाही आहे. आमच्याकडे पावत्या असतात, ते काही संघटनेचे लोक पावत्या हिसकून फाडून टाकतात आणि पोलीसवाले त्याच्यावर गुन्हे दाखल करतात. आणि हा जो व्यवसाय आहे याच्यात जे गौवंश हत्या कायदा लागू करण्यात आलेला आहे ते आम्ही मान्य करते. गौ माता आहे आणि आम्ही हे हिंदू धर्मांचा आदर करतो. गायवर बंदी असलीच पाहिजे, पण जे जनावरं वयस्कर असतात, जे निकामी असतात, ते जनावर कापण्याची आम्हाला परवानगी मिळण्यात यावी, आमची अशी सरकारला विनंती आहे.
पुढची काय भूमिका असणार आहे?
जर सरकारने आमची मागण्या पूर्ण नाही केली तर आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार आहे.
आज समस्त कुरेशी समाज आणि समस्त मुस्लिम समाज आणि जे शेतकरी बांधव आहेत यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचा महत्त्वपूर्ण मुद्दा होता की जे छोटे छोटे व्यापारी आहेत, आज जे दुपदुपते गाय आहेत किंवा जे काही जनावर आहेत, या सगळ्या जनावरांची आज खरेदी विक्री बंद आहे. मुळात ही जी ख खरेदी विक्री बंद आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होताना आज दिसत आहे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा होता की रोहित पैठणकर नावाचा जो खामगावचा मुलगा आहे, त्याच्यावर ज्या पद्धतीने गोहत्येच्या नावावर किंवा गाई चोरल्याच्या नावावर लांबबेंची करण्यात आली, त्याला मारण्यात आलं, एवढं मारे म्हणजे त्या इजा इथपर्यंत पोचल्या की त्याच्या नाकाचं हाड तोडण्यात आलं, त्या गुन्हेगारांना सुद्धा थांबवण्यात यावं. पण ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने गाड्या अडवून पैसे उकळण्याचं काम जे काही तथाकथित संघटनेचे लोक करतात, त्यांच्यावर आवर घालण्यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं.